नमस्कार मंडळी, बातमी येते थेट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी. बातमी येते मुंबईमधून. मुंबईत सध्या एकाच ब्रँडची चर्चा चालू आहे, ते म्हणजे ठाकरे ब्रँड. आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या या कृतीने अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाच्या पोटात गोळाच आलेला आहे. भाजपने तर अगोदर धास्ती घेतलीच होती, परंतु ठाणे नवी मुंबईमध्ये जे काही एकनाथ शिंदे यांचं चांगलं वर्चस्व आहे, तसेच मुंबईमध्ये सुद्धा अनेकांनी त्यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. आता त्यांच्या पोटात सुद्धा गोळा आलेला आहे. नेमकं काय केलेलं आहे ठाकरे बंधूंनी ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक सेकंड लागतो लाईक करायला. आपण सुरुवात करूया. गेल्या काही महिन्यांपासून जेव्हापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र आले तेव्हापासून एकनाथ शिंदे यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये फारच फरक दिसून येत होता. वरळीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन भाषण केलं, एकमेकांना आलिंगन दिलं, तेव्हापासून मनसेचे आणि शिवसेनेचे शिवसैनिक मनसैनिक एकत्र बघून मुंबईतला विशेषतः महाराष्ट्रातला जो मराठी माणूस आहे तो सुखावला. त्यानंतर राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला सुद्धा गेले. उद्धव ठाकरे हे गणपतीला राज ठाकरे यांच्या सुद्धा घरी आले. त्यामुळे दोघांचं जे काही जुनं वैर समजत जात होतं ते दोन्ही भाऊ सर्व विसरून एकत्र आले. आणि हे एकत्र आल्याने शिंदे असतील किंवा भाजप असतील यांना कल्पनासुद्धा नाही की काय झालेलं आहे. कारण दोन ठाकरे हे एकत्र आल्यानंतर जी काही मुंबईत मराठी माणसाने जल्लोष व्यक्त केला होता त्या जल्लोषामागे कारण होतं शिंदेंनी फोडलेली शिवसेना. आणि ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता त्यावेळी राज ठाकरेंनी शिवसेना पक्षप्रमुख उल्लेख केल्यानंतर शिंदेंचा तिळपापड झाला होता. त्यामुळे शिंदेंनी 2 ते 3 दिवसापूर्वी सुद्धा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की माझी आणि राज ठाकरे यांची मैत्री कमी झालेली आहे. त्यातच आता एक महत्त्वाची बातमी आली आहे की शिवसेनेचा पारंपरिक दसरा मेळावा असलेला शिवतीर्थावर जो उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत होतो आणि अगोदर जो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थित होत होता, त्यामध्ये आता राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि राज ठाकरे यांनी ते स्वीकारलं सुद्धा आहे. येणाऱ्या या आता दसरा मेळाव्यामध्ये जे काही लाखो शिवसैनिक शिवतीर्थावर जमतात त्यांना आता एक आतुरता आहे की दोन्ही ठाकरे बंधू काय बोलतात आणि कोणाची साल्टी काढतात. कारण शिवतीर्थावरचं राज ठाकरे यांचं भाषण असेल किंवा उद्धव ठाकरे यांचं भाषण असेल ते एक बघण्यासारखं ऐकण्यासारखं असेल.
कारण आता ही सगळी जी राजकीय समीकरणं अगोदरची आहेत ती विसरून आता राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यावर कशी तोफ डाकतात ते सुद्धा बघायला मिळेल. त्यामुळेच आता राज ठाकरे यांच्या भाषणाची आतुरता आहे. उद्धव ठाकरे हे तर नेहमीच भाषण करतात, परंतु राज ठाकरे यांचा जो काही भाषणासारखा लकब आहे ती राज्यात अजून कोणाचीच नाही. त्यामुळे शिंदेंवर ते कोणत्या प्रकारे टीका करतात, भाजपावर कशा प्रकारे टीका करतात आणि आम्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आहोत आणि युती करणार असल्याची घोषणासुद्धा ते त्यावेळी करू शकतात. त्यामुळे आता मुंबईत मनसे आणि शिवसेना युतीची घोषणा याच सभेत होऊ शकते. त्यामुळे ही मुंबईकरांना, महाराष्ट्राला गोड बातमी मिळणार, तशीच ही शिंदे आणि भाजपाला कडू लागणारी बातमी आहे. कारण दोन्ही ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येतील तेव्हा मुंबईत यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी प्रवेश केले आहेत त्यांना सोसायटीचा अध्यक्षसुद्धा होता येणार नाही. कारण अख्खा मराठी माणूस आणि इतर जे मुस्लिम, दलित आणि इतर सुद्धा ठाकरेंना मानणारे हे एकत्र येऊन ठाकरेंच्या सोबत राहणार, यात काही शंका नाही. म्हणूनच दोन्ही ठाकरे बंधू हे दसरा मेळाव्यात दिसतील आणि तीच राज्यात, देशात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असेल, यात काही शंकाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शिवतीर्थ येथील होणाऱ्या दसरा मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधूंची भाषणं कशी असतील? तुम्ही सुद्धा तुमच्या कमेंट नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.